हे माय ऑडिओ बिट्स आहे, ऑडिओबुक लायब्ररीचे जग.
माय ऑडिओ बिट्स प्रस्तुत करतायत एक पुस्तक ज्याचं नाव आहे Jansevecha Dhadasi Pravasi. लेखक सुनील बळीराम गायकवाड. पुस्तकाला आवाज दिलाय Tejal पाटीलने. Jansevecha Dhadasi Pravasi, अनिल मोरे, सिने अभिनेता, सचिव, महाराष्ट्र सरकार, लिहितायत. प्रिय डॉक्टर सुनीलजी, खासदारातून फिरत असणाऱ्या नावातच तुमचे थोरलेपण दिसून येते. तुमच्या आयुष्यात भागाकाराला कधीच स्थान नव्हते. तुम्ही भाग्यच असे घेऊन जन्माला आलात. त्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या गुणांचा वारसाच घेऊन आलात असे वाटते. केवळ बेरीज गुणाकाराचे गणित आजवर सोडवत आलात, वजाबाकीलाही स्थान दिले नाहीत. वयाच्या अर्धशतकापूर्वीच तुमचे भावविश्व शतकपूर्तीकडे जाणार अशी दिशा दाखवते. तुम्ही दृष्टे आहात. दूरदृष्टीची किमया आपण बऱ्याच वेळा सिद्ध करून दाखवलीत. तुमचा आजवरचा प्रवास सतत वाऱ्यासारखा वाहणारा, कधीही वादळ येऊन न देता संथ असा होता. संत मालिकेतील गुणही आपल्या कर्तृत्वात दिसून येतात. चरखाच तुमच्या आयुष्याचा सोन्याचं सूत काढणारा ठरतो. ठरवलेलं कार्य तुम्ही ज्या चिकाटीने पार पाडता त्याला तोड नाही. माणसं जोडण्याची कला तुमच्याकडून शिकावी. पत्रकारितेचं अंग तुमचं जसं जसं फुलत गेलं तसं तसं फुलणाऱ्या फुलातून सुगंध पसरत जावा तसं काहीसं झालं. तुमचं व्यक्तिमत्व प्रकाशालाही लाजवेल असं दैदिप्यमान होण्यामागे तुमचा गोड स्वभावही कारणीभूत ठरतो. कुठलंच बौद्धिक कुरण तुम्ही सोडलं नाही. राजकीय वर्तुळ गाजवलत. समाजकारण करताना सामाजिक बांधिलकी लक्षात घेऊन जातीपातीचा विचार न करता स्वतःला झोकून दिलात. किती लोकप्रिय झालात, यशस्वी झालात याचा हिशेब लावता येत नाही. ज्ञानेश्वर अंगात शिरल्यासारखे ज्ञान वाटत गेलात. तुमच्या ज्ञानगंगेचा उगमही शोधणे कठीण. कठीण समस्या सोडवण्यात तुमचा हातखंड आहे असा तुमचा स्वभाव कुणाच्याही नजरेतून सुटत नाही. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जणू वारसाच पुढे तुम्ही चालवाल असे वाटते. वाटेवरच्या वाटसरूला किती वाटा दाखवल्यात, तेही स्वतः वाटसरू होऊन. तुमच्या गुणांचे, सत्काराचे, प्रशस्तीपत्रांचे आणि संस्कारांचे प्रदर्शन भरवावे वाटते. ऊर भरून येतो तुमचे चरित्र, चारित्र्य, मित्रत्व पाहून.
आपली आपल्या कार्याची प्रशंसा माननीय प्रधानमंत्री मोदीजी यांनी करून आपला बहुमान सिद्ध केला. तसेच माननीय उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू यांच्याकडून प्रेम मिळाले ते वेगळेच. पूर्व लोकसभा सभापती सुमित्रा महाजन यांनी आपणास महाजनात बसवलं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचाही आशीर्वाद लाभला. माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांनी आपली नोंद घेतली. केंद्रीय रेल्वे मंत्री पियुष गोयल यांनी आपले प्रेम व्यक्त केले. खासदार प्रसन्न पाटसनी आपल्यावर नित्य प्रसन्न असतात. असे कितीतरी आपल्या देशातील महाभाग नेते, सामाजिक कार्यकर्ते यांची तुमच्यावर माहेर नजर असते. आपल्याबद्दल सहानुभूती व्यक्त करणाऱ्या व्यक्तीची यादी लिहिणेही कठीण. इतकी तुमची लोकप्रियता वाखाणण्यासारखी आहे. आपले व्यक्तिमत्व देशापुरतेच नव्हे तर आपण परदेशातही आपल्या देशाचा, आपल्या नेतृत्वाचा ठसा उमटविला आहे. संसद रत्न पुरस्कारही मिळवून देशाची मान उंच केली आहे. लातूरचे आतुरतेने काम करून खासदार नसतानाही दारोदार जाऊन सामाजिक कार्यकर्ते कसे असावेत हेही सिद्ध केले. आपल्या वयाचा विचार केला तर तुमच्या कार्यपद्धतीला वय ते किती कमी पडेल असे म्हणावे लागेल. आपण देश, विदेश, राज्य, शहरच नव्हे तर दिल्ली ते गल्लीपर्यंतचा विचार करून विकासाचा ध्यास अंगीकारून कष्ट घेतले हे नुसतेच प्रशंसनीय नाही तर अत्यंत कौतुकास्पद आहे. कधीकधी आपण यंत्रमानव आहात की काय असे वाटते. तुमच्यासारखी शीघ्र समस्या पूर्ती.
Sample complete. Ready to continue?